माझ्या बहिणींना, भावांना, सगळे कसं आहे आमच्या इकडं? तुमच्या इकडं पाऊस आहे का सांगा. आमच्या इकडं लय पाऊस पडलाय. चालू आहे आता पाऊस, म्हणजे आता कमी आलाय. मग लय पाऊस होता आणि घरी कोणच नाही. पप्पा बी दुकानला गेलं तर आणि मम्मी बी घरी नाही, कामाला गेलेली, आली नाही अजून. मग एकटीच आहे म्हणलं व्हिडिओ काढा. मग लय पाऊस आलता, काढणार होती मगा, पण पाऊस लय असल्यामुळं नाही मोबाईल घेतला हातात. आता कमी झालाय, मग काढावं म्हणलं. तुम्हाला दावती मी मागच्या कॅमेऱ्यानं. पाऊस लय वाढलाय आता, डबल यायला लागलाय. कसा पाऊस पडलाय हा. ही वेल लय छान आलाय. तिकडं बी आम्ही घालवलाय पलीकडच्या बाजूला. बाहेर आलाय, बाहेर नाही धावला असता, पण पाऊस लय आलाय, पाऊस लय पडलाय. इकडं ही पाठीमागचं आहे सफरचंदाचं झाड, मोठं आलंय आता. पाऊस चालू आहे सगळीकडं. काकूच्या इकडं पाणी भरपूर साठलं अशा. ती काकूच्या घरापुढे पाणी साठलं, तिथं जरा डबरी असल्याने नाही म्हणून पाणी साठतंय तिथं. हे आता कमी आलाय पाऊस, मग लय होता पाऊस. सगळी घरात बसली ती, पाऊस आलाय, कोणच नाही. तर बघा व्हिडिओ सगळ्यांनी सांगा कमेंटमध्ये कसं वाटला. काही लय दिवस झालं व्हिडिओ नाही काढला, आज काढा म्हटलं. तुम्हाला मनी प्लॅन्टचं वेल धावती आलता चांगला, पण आम्ही निम्म्यातनं कट केला आणि डबल असा आलाय, चांगला फुटून आलाय आता, बाहेर आलाय. बाय सगळ्यांना, बघा व्हिडिओ हे.